तुमचा तुमचा परिचय द्या आणि टीमचा परिचय द्या.
मी बालू रमेशराव घोडमारे, राहणार पांढरकवडा बहादुरा, आणि माझी टीम म्हणजे जयमल्हार टीम, जीवन्या भोजराज घोडमारे माझी मुलगी, तिच्या नावाने आजचा गेम होता. आणि माझी टीम म्हणजे माझे अशोक भाऊ, अंकुश भाऊ, देवाभाऊ, आदित्य, कारू, विजू असे विविध सगळेच माझे मित्र परिवार, अंकुश भाऊ वगैरे सगळे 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 मित्र परिवार आज माझ्यासोबत या विजयात सामील होते.
आजचं नियोजन कसं केलं होतं? म्हणजे
आजचं नियोजन आम्ही हे ज्या दिवशीपासून गेम लागला त्या दिवशीपासून नियोजन आम्ही करत आहोत. ज्या दिवशीपासून तारीख ठरली त्या दिवशीपासून नियोजन करता. नियोजनात आम्ही कुठे कमीपणा ठेवली नाही आणि बैलाच्या देखरेखीपासून तब्येतीपासून तर सर्व काम आम्ही या ठिकाणी आठ दिवसात व्यवस्थितरित्या सांभाळलं.
बैलाची ओळख आणि बैलाचा इतिहास काय राहिला, कुठे कुठे गुलाल घेतलेला आहे या बैल?
या बैलांनी एम पीमध्ये सेकंदच्या पटामध्ये बराचसा विजय यांनी प्राप्त केलेला आहे. नेहमी ते तिथे पाच सहा पाच सहा नंबरवर राहायचे आणि तिथे विजय पटकरायचा. त्यानंतर आमच्याजवळ आल्यानंतर आम्ही मागच्या वर्षी मछलीमध्ये याच ठिकाणी या जोडीनी आम्ही एकतीस लाखाचा एक सत्तावीस लाखाचा गेम जिंकला आणि तिसऱ्या क्रमांकाचं प्राईज आम्ही या ठिकाणी पटकवलं.
एकंदरीत आजचा अनुभव काय सांगा? एकंदरीत
आजचा जो माहोल होता तो पाहून आम्ही थोडं घाबरलो होतो की आज पटाचं चित्र विचित्र थोडा वेगळा आहे आणि ते पाहताना असं वाटलं की आमची जोडी कुठे कमी तर पडणार नाही, आमची मेहनत कुठे कमी तर पडणार नाही, आम्ही लावलेली ताकद कुठे कमी तर पडणार नाही. परंतु जे काही एकंदरीत चित्र पाहिलं आणि बैलाचा विचार करता आम्हाला हिंमत एवढी होती की आम्ही या आजच्या ज्या पिक्चरमुळे ज्या चित्र तयार झालं होतं त्या चित्रामुळे आम्ही कधीच आमच्या बैल समोर मागे राहणार नाही, समोरच राहील आणि आम्ही विजय पटकवू.
आज जो विजय झाला आणि त्याच्या मागची मेहनत काय सांगा?
आजचा विजय हा एक अविस्मरणीय विजय आहे. एक चांगल्या पार्टीशी आम्ही आज खेळलो आहे, पण ज्यांचा पराजित झाला त्यांचं सुद्धा आम्ही अभिनंदन करतो, धन्यवाद मानतो. कसा पण आम्ही जो विजय मिळवला त्याबद्दल माझेच नाही तर माझ्या संपूर्ण टीमचे मी खूप आभार मानतो, धन्यवाद मानतो.
एकंदरीत बैलगाडी क्षेत्राविषयी तुमचं मत काय?
बैलगाडी क्षेत्र हे चांगलं आहे, पण मला तरी वाटते नवीन पिढीने बैलगाडी क्षेत्रामध्ये येऊ नये, कारण हा जो बैलगाडी क्षेत्र राहिला हा आता पहिले पट्ट बैलाच्या याच्यावर राहिला होता, पण आता तो तसा नाही आहे. तो बैलावर न राहता आता माणसं माणसं पाहून आणि इथे जो व्यापार होतो तो व्यापार व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळे नवीन पिढीला माझं असं म्हणणं आहे की त्यांनी तरी या शोकात येऊ नये, आपल्या बिझनेस पाणी, धंदा पाणी, नोकरी याच्यामध्ये राहावं. जर राहिला कोणता खेळ तर आवडीने पाहायला जावं, एवढंच मी या ठिकाणी नवीन पिढीला पण सांगू शकतो.
सुट्टी मेकर असेल आणि ड्रायव्हर असेल यांची भूमिका महत्त्वाची असते, तर याच्याबद्दल काय सांगाल?
जे मेन आहे, बैल तर बैलाचं काम करेल, पण जो सवार आहे, ड्रायव्हर आहे, तो एक त्या ठिकाणी महत्त्वाचा पैलू आहे. ड्रायव्हर जर त्याला जोडी सांभाळता आली, त्याला जोडी बरोबर का काढता आली त्याला, तर तो विजय प्राप्त होऊ शकते. त्याच्यावरच सर्व महत्त्वाचा खेळ हा ड्रायव्हरवर अवलंबून असते. आणि ड्रायव्हर जर व्यवस्थित राहिला, ड्रायव्हरनी आपली इमानदारी इकबाली काम केलं तर नक्की विजय चांगल्या बैलाचा होईलच.
पुन्हा एकदा तुमच्या बैलाचं नाव सांगा.
माझ्या बैलाचं नाव पतंग आणि विठ्ठल.
धन्यवाद. ठीक आहे. तुमची ओळख सांगा आणि
माझं नाव देवेंद्र अभिमनजी देशपांडे, रायना ठोंबरा, तहसील उमरेड, जिल्हा नागपूर.
आजचा विजय झाला मछलीपटामध्ये, अटीतटीची लढत झाली, यामध्ये विजय झाला, काय आनंद आहे?
आनंद तर खूपच आहे. माझ्या विठ्ठल आणि पतंगनं खूप इज्जत राखली.
बैला बैला मागे किती मेहनत घ्यावी लागते?
बैला मागं तर खूप मेहनत घ्यावं लागते, रात दिवस एक करावं लागते.
तुम्ही बैलाचा सांभाळ करता, तर एकूण अनुभव सांगा, सांभाळ करताना काय?
सांभाळ करताना त्यांची प्रकृती ठीक आहे किंवा नाही आहे हे बघावं लागते. त्याच्यानंतर त्यांची खुराक आहे, त्यांचं पाणी आहे, त्यांचं मेंटेनन्स आहे, सगळं पाहावं लागते.
एकंदरीत बैलगाडी शर्यतीबद्दल तुमचं मत काय?
माझं मत म्हणजे सगळ्यात चांगला छंद म्हणला तर बैलगाड्याचाच आहे, पण याला एक जुवार बनवून ठेवलेला आहे लोकांनी, नाही तर सगळ्यात चांगला खेळ हाच आहे.
ड्रायव्हर असेल, सोडणारी टीम असेल, पकडणारी टीम असेल आणि पालनपोषण करणारे, मेहनत घेणारे या बैलजोडी मागं काय सांगाल एकंदरीत?
काय सांगायचं आहे, बालू भाऊचं जेवढं सांगितलं तेवढं कमीच आहे. ते माझे मालक आहे, जे मी वेळेवरती मागितलं ते आणून देते. मला हे लागते की ते लागते की सगळं काही आणून देते, वेळेवर खुराक पाणी सगळंच.
ठीक आहे, धन्यवाद.
अजून काही?